नमस्कार, मी मानस मनोरे. एबी नाईनच्या टॉप नाईन न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. येडेश्वरी देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात. यात्रेसाठी लाखो भाविक येरमाळा येथे दाखल. अमरावती सोलापूरमध्ये काँग्रेस अध्यक्ष rahul gandhi च्या दोन सभा. अमरावतीमध्ये बळवंत वानखेडे तर सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी rahul gandhi च्या सभा. उद्या अमरावती महायुतीची सभा. अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन. सभेला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची उपस्थिती. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा तिढा आज सुटण्याच्या शक्यता. नाशिकमधून हेमंत गोडसे यांचं नाव जवळपास निश्चित असल्याची माहिती. उष्णतेच्या लाटेच्या दृष्टीने केंद्रीय निवडणूक आयोगाकडून टास्क फोर्स स्थापन. दुसऱ्या टप्प्यातील मतदानाच्या दृष्टीने आयोगाचा आढावा. प्रत्येक मतदान केंद्रावर पंखा, शामियाना, पाणी ठेवण्याचे आदेश. नारायण राणेंच्या पत्नी नीलम राणे देखील आता प्रचारात उतरणार. दक्षिण रत्नागिरीत सव्वीस एप्रिल रोजी नीलम राणेंच्या नऊ कॉर्नर सभा. नारायण राणेंनी ठाकरे गटाचे नेते गणपत कदमांच्या भेटीला. भेटीमुळे राजकीय समीकरण बदलणार का याकडे सगळ्यांचे लक्ष. अकोला जिल्ह्यातील वाडेगाव हिंगणा गावाला अवकाळी पावसाने झोडपले. अमरावती सायन्स कोर मैदानावरून कडू विरुद्ध राणा असा वाद. पाहणीसाठी गेलेले बच्चू कडूंनी पोलीस गुलाम असल्यासारखे वागतात अशी केली टीका. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ABnine Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.